श्री महेंद्र विठ्ठल सामुद्रे यांचा सेवापूर्ती सेवानिवृत्ती कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अतिशय प्रदीर्घ काळातून सेवेतून पंचायत समिती येथे कार्यरत असलेले पंचायत समिती शिक्षण विभाग येथून ते दीर्घ कालखंडातून सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती कार्यक्रम सत्कार समारंभ कार्यक्रम धुळे शहरातील शिवरत्न लॉन्स मॅरेज हॉल या ठिकाणी सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर महेंद्र विठ्ठल सामुद्रे यांचा सेवापूर्ती कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस सुरुवातीला महामानव गौतम बुद्ध यांचं प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमास सुरुवात झाली. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर यावेळेस सर्व आलेल्या मान्यवर पक्ष पदाधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी महेंद्र सामुद्रे यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व अतिशय उत्कृष्टपणे आपले कार्य बजावून ते आज सेवानिवृत्त होत असून त्यांना यावेळेस शुभेच्छा देण्यात आल्या. तर सदर या कार्यक्रमाचे आयोजन येथील डॉक्टर तुषार महेंद्र सामुद्रे, मनीषा नेत्र चिकित्सालय अँड पॅरामेडिकल कॉलेज धुळे व संपूर्ण सामुद्रे परिवाराने या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर येत्या काळात संघटनेसाठी देखील जरी सेवानिवृत्त झाले असले तरी महेंद्र सामुद्रे हे आपल्या कार्यातून कर्मचाऱ्यांना मार्गदर्शक ठरेल अशा सूचना मार्गदर्शन करतील असा देखील विश्वास या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला.
हा, मी शिक्षण विभाग पंचायत समिती धुळे येथून मी सेवानिवृत्त होत आहे. माझी एकंदरीत सर्व्हिस तेहतीस वर्षात झाली असून या सर्व्हिसमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी पण आल्या. ज्यावेळेस मी अनुकंप तत्वावर लागलो, ज्यावेळेस वडिलांच्या जागेवर ज्यावेळेस मला नेमणूक करायची होती, त्यावेळेस प्रशासनाचं कुठल्याही प्रकारचं ज्ञान नसल्यामुळे मला प्रशासनामध्ये खूप काही अडचणी निर्माण झाल्या आणि या अडचणी पुढच्या लोकांना येऊ नये म्हणून मी सातत्याने महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचा मी उपाध्यक्ष या नात्याने जेवढेही अनुकंपामध्ये लागणारे ज्यांना अडीअडचणी भासतील या लोकांना मी गाईडलाईन्स देत होतो आणि त्या गाईडलाईन्स देऊन मी प्रत्येक कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि जेवढेही खेड्यापाड्यातील असो, गावकुशातील असो, कुठलाही कर्मचारी जरी माझ्याविषयी त्याचा विषय नसेल तरीसुद्धा मी तो विषय हँडल करून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
राहणार उभा राहणार.
माझी सर्व्हिस ही जरी सरकारी होती तरीसुद्धा मी सामाजिक भान ठेवून सामाजिकदृष्ट्या प्रत्येक येणाऱ्या खेड्यापाड्याच्या लोकांना ज्या जिल्हा परिषदमध्ये देणाऱ्या ज्या स्कीम असतात, मग ती काही म्हशींची असो, कृषीची असो, समाज कल्याणची असो, महिला बालकल्याणची असो, या प्रत्येक गोष्टी त्यांना समजावून सांगून त्यांना फायदा कसा पोहोचेल या पद्धतीचा उद्देश मी आज अखेर माझ्या रिटायरमेंटपर्यंत मी या दृष्टिकोनातून आज माझं जीवन जगलेलो आहे. ज्या यातना मला भोगाव्या लागल्या सर्व्हिस लागण्याच्या अगोदर, त्या कोणाला भो भोगावा लागावं नाही म्हणून मी येणारा कुठलाही कर्मचारी असेल अनुकंपने तत्वावर.
महेंद्रजी सामुद्रे या सेवानिवृत्त यांची आज शासकीय सेवेतून सेवानिवृत्ती होत आहे. मला असं वाटतं की ते शासकीय सेवेत होते का आंबेडकर चळवळीत काम करत होते हे आजपर्यंत मला प्रश्न झाला नाही. कारण मी कुठलाही आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना त्यांचा माझा परिचय झाला आणि त्यांना सांगितलं की आपल्याला असा असा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत असा प्रोग्राम आहे, तर त्यांनी जातीनं बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिलेली आहे, जो आदेश केलेला आहे की आपण आरक्षण जर टिकवायचं असेल, शिक्षण जर टिकवायचं असेल, आंदोलन जर टिकवायचं असेल तर आपण स्वतःचा पैसा खर्च घातला पाहिजे. तर या माणसाने फोन केल्याबद्दल फोन केल्याबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी त्यांनी योगदान दिलेलं आहे. म्हणून हा एक कार्यकर्ता होता, शासकीय सेवेत काम करणारा कार्यकर्ता होता. म्हणून आम्ही एक सामाजिक भान ठेवून माझे सर्व मित्र आम्ही ठरवलं की बुवा कोणाचा आनंद आनंद आनंदामध्ये उत्साहामध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर ते कर्तव्याने सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून आमच्या भावना आम्ही गुलाबाच्या सगळ्यात मोठा पुष्प देऊन त्यांच्या आम्ही भावना आम्ही व्यक्त केलेली आहे. म्हणून हा एक आंबेडकरी कार चळवळीचा कार्यकर्ता आहे, आंबेडकरी चळवळीचा हा परिवार आहे, तो कायमस्वरूपी आता त्यांना मला असं वाटतं सर्व्हिस जास्त वेळ घेतली, आमच्या वहिनी कमी वेळ घेतली, आता जास्तीत जास्त आंबेडकर चळवळीला गती द्या धुळे शहरामध्ये अशी आम्ही ठिकाणी थांबतो.